नमस्कार मंडळी, आपण आहोत N H four Mumbai Pune रोडवर. मध्ये शिरवळ लागतं, तर शिरवळ एम I D C आता फार फॉर्ममध्ये आहे. शिरवळमध्ये विप्रो आहे, गोदरेज आहे, मोठमोठ्या अशा कंपन्या आलेल्या आहेत. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील मुलांना उद्योग पाणी कामा कामधंदा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या इंडस्ट्रियल एरिया प्रत्येक एक शंभर किलोमीटर अंतर असावा, म्हणजे त्या भागाचा चांगला विकास होतो. तर अशी ही शिरवळ एम I D C तिने आजूबाजूच्या गावांना समृद्ध केलं आहे आणि तरुण मुलांना काम दिलेलं आहे. तर ही पहा सर्व शिरवळ एम I D C. मोठ्या मोठ्या कंपन्यांनी इथे मुलांना छान काम दिलेलं आहे, त्यामुळे तरुण वर्ग छान कामाला लागलेला आहे. आजूबाजूच्या गावांमध्ये समृद्धता आलेली आहे. जसं पाहिलं तर हा ओसाड भाग होता, इथे दुष्काळी भाग म्हणून इथे काही पिकत नव्हतं, पण या जमिनीला आता छान किंमत आलेली आहे आणि मुलंसुद्धा छान कामाला लागलेली आहेत. अशी ही शिरवळ एम I D C. अशा प्रकारचे प्रोजेक्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये दर शंभर किलोमीटरवर झाले तर खरंच आपला महाराष्ट्र अजून छान असा समृद्ध आणि इंडस्ट्रीने भरलेला आणि छान.
माझा ब्लॉग आवडला तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ येईल त्याची वाट पहा. अशा प्रकारचे ब्लॉग तुम्हाला आवडले तर मला नक्की कमेंट करून सांगा.